नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील अंतेश्वर बंधाऱ्यातून अहमदपूरला पाणी देण्यास ग्रामस्थांनी विरोध दर्शवला. परिसरातील वीस ते पंचवीस गावातील ग्रामस्थांनी अंतेश्वर बंधारा कृती समिती स्थापन केली असून त्याद्वारे न्यायालयीन आणि रस्त्यावर लढाई लढण्याची तयारी सुरू करण्यात आली. त्यामुळे लोहा तालुक्यातील पाणी प्रश्न पेटण्याची शक्यता आहे. साठ टीएमसी क्षमता असलेल्या अंतेश्वर बंधाऱ्यातून लोहा तालुक्यातील पंचवीस गावांना सिंचन, जनावरांसाठी पाण्याची व्यवस्था होते. मात्र या बंधाऱ्यातून अहमदपूर येथील झरी तलावात दोन टीएमसी पाणी देण्याचा प्रस्ताव सहकार मंत्री बाबासाहेब देशमुख यांनी सभागृहात मांडला. त्याला बंधारा कृती समितीने विरोध केला. समितीने गोदावरी पाटबंधारे महामंडळाच्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन आपला विरोध दर्शवला. शासनाने तसा निर्णय घेऊ नये अशी स्थानिकांची मागणी आहे.
हा बंधारा कधी बांधला आणि या बंधारा बांधण्याचा उद्देश नेमका काय आहे?
बंधारा बांधण्याचा उद्देश दोन हजार बाराला याचं भूमिपूजन झालं आणि सुरुवात झाली. हा हे बंधारा बांधण्याचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यासाठी पाणी राखीव राहावं, जनावरांसाठी राखीव राहावं आणि सर्वांना हे पाण्याची काही टंचाई भासू नये या उद्देशानं बांधला गेला. परंतु मूळ उद्देश बाजूला ठेवून या बंधाऱ्यामध्येच्या घटनेमध्येच असं आम्ही ऐकतो, घटना तर आम्हाला कोणी दाखवली नाही, परंतु त्याच्यामध्ये इथला साठा झिरो आहे असं सांगितलं जाते. आम्हाला काही ती घटना वाचायला भेटली नाही. आणि हे कोणते महाशय असतील घटना बनवणारे की हे बांधून त्याच्यामध्ये जर झिरो साठा आहे तर बांधलाच कशाला? म्हणजे विष्णुपुरीसाठी हा पूरक बंधारा आहे का? बरं, ते गेलं कोणीकडं आणि आता इथून पाणी उचलून अहमदपूरला न्यायचं. इथंच आमची स्थिती अशी आहे आज की तळं उशाला आणि कोरड घशाला, परंतु इथून पाणी आता अहमदपूरला जाणार आहे असं आम्ही ऐकतो. ह्या सर्वासाठी आमच्या शेतकऱ्यांचा विरोध राहील आमच्याकडून.
ओके. पाणी जे नेलं समजा अहमदपूरला तर किती गावांना याचा फटका बसेल आणि काय इथल्या शेतकऱ्यांचं नुकसान होणार?
इथे गंगेच्या काठावर असल्या तर दहा पंधरा गावाला तो होणारच आहे, पण आमच्या तालुक्यामध्ये कमीत कमी शंभर ते दीडशे गाव बिगर पाण्याचं आहे. तिथं पाणी पण नाही, जनावरांना पण प्यायला नाही. तर आमच्या तालुक्याच्या हक्काचे गाव असून हे पाणी अहमद अहमदपूर तालुक्यात नेण्याचा प्रयत्न चालू आहे. तर हे बंधारा आहे दोनशे कोटीचा आणि याच्यावर प्रोजेक्ट झाला आहे चार हजार कोटीचा. याचा अर्थ मला वाटतं हे कमिशन पोटी करायचं. एक तर ह्या शेतकऱ्याचं पण चांगलं होणार नाही आणि तिकडच्या पण शेतकऱ्याचं भिजून होणार नाही. एक तर हे पण पाईपलाईनमध्येच पाणी अडकून पडणार आहे, एवढं पाणी ह्या बंधाऱ्यामध्ये आहे. तर हे पाणी तिथपर्यंत जाणार पण नाही.
पाणी अहमदपूरला जाणार आहे.
आम्हाला हे पुढ मागच्या आठवड्यामध्ये पूर्णपणे कळाली माहिती की अहमदपूरला पाईपलाईनद्वारे हे पाणी अंतेश्वरून उचलल्या जाणार आहे.
म्हणजे अहमदपूरच्या आमदारांनी काय प्रस्ताव वगैरे मांडला तो त्या ती काय माहिती?
अहमदपूरचे आमदार बाबासाहेब पाटील सहकार मंत्री आहेत आणि त्याच्या कारखान्यासाठी आणि त्याच्या नदीपात्रात टाकण्यासाठी हा इथ इथून पाणी अंतेश्वरून नेण्याचा प्रस्ताव त्यांनी दाखल केला व विखे पाटलाकडे त्यांनी सादर केला, पण त्याच्यावर आणखी मंत्रालयामध्ये कोणताही शिक्कामोर्तब झालेला नाही आहे आणि विचार अजून मंत्रिमंडळाने करावा, कारण की ह्या ठिकाणी दीडशे कोटीचा धरण बंधारा आहे, तर ह्या ठिकाणी चार हजार कोटीचा प्रस्ताव पाईपलाईनचा आहे. हे योग्यरित्या न्यायालयाच्या न्याय प्रतिष्ठानने होणारा न हो, पण हे बळजबरी जर करीत असेल तर या ठिकाणी ह्या भागातल्या शेतकऱ्याचा मोठ्या प्रमाणात विरोध होईल आणि विरोध होण्याच्या अगोदरच हा मार्ग काढलेला चांगला राहील.
किती किती गावाचा विरोध असेल या पाण्याला?
आमची या पाण्याला अंतेश्वर, बारसवाडा, पेनूर, बेटसांगव्या तीन आणि शेवडी बाजीराव, पांगरी, बोरगाव, शिवनी, आडगाव हा मतदारसंघातला मोठ्या प्रमाणात लोक आहेत. आडगाव आहे, यामध्ये बोरगाव आहे, बरेचसे काही गाव आहेत, छोटे मोठे गाव. आणि जनावरांच्या पाण्या मुख्य उद्देश हा जनावरांच्या चारा आणि पाण्यासाठी धरण उभं केलेलं आहे. शेतीपूर्वक असून त्या ठिकाणी विष्णुपुरी अंतर्गत आहे. आणि हा हा दन बंधारा जो आहे खरं तर शंकरअण्णा धोंडगे यांच्या मार्गदर्शनातूनच झालेला आहे. त्या काळामध्ये होत नव्हता बंधारा, त्यांनी पाटबंधारे सुनील तटकरे साहेबाला भेटून हा बंधारा
बरं, तुमच्या कृती समितीनं मला वाटतं गोदावरी पाटबंधारे विभागाला भेट घेतली, तिथं काय मागणी केली?
त्या ठिकाणी कृती समितीचे आमचे अध्यक्ष संजय पाटील कराळे, शिक्षण व बांधकाम सभापती, त्याबरोबर आम्ही बी आहोत त्या कमिटीमध्ये. मी बी त्या ठिकाणी औरंगाबादला गेलतो. त्या ठिकाणी सचिवानं सांगितलं की हा बंधारा आम्हाला त्या बंधाऱ्यावरून पाणी एवढं या ठिकाणी नेणार आहोत, या आठवड्यात तुम्ही सहकार मंत्र्याला भेटा आणि तुमचा मार्ग त्याच्यातून काढा.
आता तुमची गाव कृती समितीची काय भूमिका आहे शेवट?
शेवट ना आम्ही कृती समिती आमची असे की आम्ही पाण्याला विरोध करणार नाहीत, पण ह्या धरणात पाणीच नाही तर न्यायचं कसं, असं कसं? आज यासाठी आमची शेतकरी व कृषी आमची जी समिती आहे ती पूर्णपणे आम्ही एकजुटीनं आम्ही या ठिकाणी विरोध करणार आहोत.
ओके, काय भूमिका आहे शेतकऱ्यांची? जर पाणी पाणी जाऊ देणार का काय?
कारण असं आहे की ह्या बंधारा दोन हजार बारा साली शंकरअण्णा धोंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. कारण ह्या बंधाऱ्यामध्ये अंतेश्वर परिसरातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत आणि ह्या बंधाऱ्याचं जर इथल्या शेतकऱ्याच्या जर शेती जाऊन जर ह्या शेतकऱ्यांना पाणी भेटत नसेल आणि अहमदपूरसारख्या दुसऱ्या जिल्ह्यातील जर तालुक्याला जर पाणी भेटत असेल तर आमचा जिल्ह्यातील नागरिक म्हणून तालुक्यातील अंतेश्वरमधील प्रत्येक नागरिकाचा जवळपास असे पन्नास गाव आहेत की तालुक्यातील लोहा तालुक्यातील पन्नास गावे आहेत अतिशय वाळवंट झालेले आहेत. या इथला तालुक्याचा पाणी पाण्याचा उपयोग आमच्या तालुक्याला करा, आमचा काही विरोध नाही, अहमदपूरला पाणी देण्यासाठी काही विरोध नाही, पण आमच्या तालुक्याचं पाणी आमच्याच तालुक्याला भेटलं पाहिजे, इतरत्र तालुक्याला आम्ही पाणी जाऊ देणार नाहीत. जर तसा ह्या सरकारनं प्रयत्न केला तर पूर्ण अंतेश्वरसह पन्नास गावं तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसतील.
ओके.